नववर्षाचे औचित्य साधून स्वरसुधा पंढरपूर यांचे वतीने छोटे उस्ताद मी होणार सुपरस्टार फेम गायक राजयोग धुरी यांचा बहारदार गीतांची मेजवानी शनिवार दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आरती प्रांगण, भक्तिमार्ग, पंढरपूर येथे विनामूल्य आयोजित केला आहे. त्याचा लाभ सर्व पंढरपुरातील रसिकांनी घ्यावा असे आवाहन उमेश परिचारक यांनी केले आहे. गायक राजयोग धुरी सुपरस्टार छोटे उस्ताद या रियालिटी शोमधील विजेता असून Most Voted Popular Singer of Maharashtra असा किताब त्याला यापूर्वी प्राप्त झाला आहे. सध्या त्याचे शास्त्रीय नाट्यसंगीताचे अनेक रील प्रसिद्ध असून लोक त्याचे गाण्याला पसंती देत आहेत. सदर कार्यक्रम हा माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे उपस्थितीत होणार असून कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्वरसुधा संस्थेचे श्री ज्ञानेश्वर दुधाने, डॉक्टर श्री प्रसाद कुलकर्णी हे परिश्रम घेत आहेत.